Sharad Pawar Uddhav ठाकरेंमध्ये जागा वाटपाबाबत फोनवरून चर्चा. जागा वाटपाची चर्चा करायला हवी, पवारांचं आवाहन. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून सी पी राधाकृष्णन यांची नियुक्ती. हरिभाऊ बागडे यांच्याकडे राजस्थानचं राज्यपाल पद, तर झारखंड, हरियाणाचेही राज्यपाल बदलले. दिल्लीत I S coaching सेंटरचं केंद्र असलेल्या ओल्ड राजेंद्रनगरमध्ये पावसाचं पाणी घुसलं. बेसमेंटमध्ये तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू. कोचिंग सेंटर बाहेर विद्यार्थ्यांचं आंदोलन. एकनाथ शिंदे, अजित पवार हे नाट्यसृष्टीतील मोठे कलावंत. पत्रकार परिषदेद्वारे राऊतांचा हल्लाबोल. नीती आयोगाच्या बैठकीत ममता दिदींचा माईक बंद करणं चुकीचं असल्याचं राऊतांचं विधान. आरक्षणाला धक्का लागल्यास राजकारणातून संन्यास घेणार, खासदार प्रफुल्ल पटेलांचं मोठं वक्तव्य. आरक्षणाचा मूळ ढाचा कोणीही बदलू शकत नाही, पटेलांचं विधान. राज ठाकरे आज आणि उद्या पुण्यातील पूरग्रस्त भागाची करणार पाहणी. सिंहगड रोड परिसरातील नुकसानग्रस्त नागरिकांची राज ठाकरे घेणार भेट. तरुणीच्या हत्येप्रकरणी उरण शहर आज बंद. हत्येप्रकरणी आरोपी दाऊद शेखचा शोध सुरू. पोलीस कर्नाटकला रवाना. कोल्हापुरात पावसाची उघडीप पण पूरस्थिती जैसे थे. राधानगरीतून चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेकनं विसर्ग. पंचगंगेची पातळी सत्तेचाळीस पूर्णांक आठ फुटांवर. इस्रायलवर लेबनानचा क्षेपणास्त्रांचा मारा. अकरा मुलांचा मृत्यू. हिजबुल्लाने हल्ला केल्याची माहिती. इस्रायल बदला घेण्याच्या तयारीत. मुंबईत मध्य आणि हार्बरवर मेगा ब्लॉक. वेस्टर्नवरचा रात्रकालीन मेगा ब्लॉक संपला. पावसाचा अंदाज घेऊनच घराबाहेर पडण्याचे आदेश. महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात मनु भाकर आज अंतिम सामन्यात धरणार नेम. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला आज पहिलं पदक मिळण्याची आशा निर्माण. तर पुरुष तिरंदाजांनी रँकिंग राऊंडमध्ये टॉप फोर मध्ये मिळवलं स्थान.